संजय हा श्रीकृष्णांसोबत नाही तर धृतराष्ट्रासोबत असायचा, त्यामुळे राऊत यांनी इतिहासाचा नीट अभ्यास करून बोलावं, शहाजी बापूंची जोरदार फटकेबाजी. शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी बोलताना उद्धव ठाकरे यांना श्रीकृष्णाची उपमा दिली तर स्वतः आपण संजय असल्याचं म्हटलं होतं. दरम्यान संजय राऊत यांच्या या वक्तव्यावर आता शिवसेनेचे नेते शहाजीबापू पाटील यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. संजय राऊत यांनी पुन्हा एकदा महाभारत वाचावं. महाभारतातील संजय हा श्रीकृष्णाजवळ बसलेला नव्हता तर आंधळ्या धृतराष्ट्राजवळ बसलेला होता. त्यामुळे संजय राऊत यांना उद्धव ठाकरे हे धृतराष्ट्र आहेत असं म्हणायचं होतं का? राऊत यांनी इतिहासाचा अभ्यास नीट करून बोलावं असं शहाजीबापू पाटील यांनी म्हटलेलं आहे. ते पुढे बोलताना म्हणाले की विष्णू आणि कृष्णाच्या अवतारांमध्ये संजय राऊत का गुंतत आहेत हे मला कळत नाही. संजय राऊत हे ट्रम्प, मोदी, चीन, जपान यांच्यावर का बोलत आहेत? गेल्या 10 वर्षात मोदी साहेबांनी भारताची अर्थव्यवस्था मजबूत केली आहे, त्यामुळे शेअर बाजार हा इतर देशाच्या तुलनेत सगळ्यात कमी कोसळला. मोदी साहेबांवर टीका करून स्वतःला महत्त्व प्राप्त करून घेऊ नका, आधी वॉर्डमध्ये निवडून यायचं बघा, असा टोला यावेळी शहाजीबापू यांनी संजय राऊत यांना लगावला आहे. दरम्यान कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांसंदर्भात बोलताना वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. कर्जमाफीच्या पैशांमधून शेतकरी लग्न आणि साखरपुडा करतात असं त्यांनी म्हटलं. यावर देखील शहाजीबापू यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मंत्री कोकाटे यांचा स्वभाव खेळकर आहे आणि त्यांच्या मित्राबरोबर झालेला हा खेळकर संवाद होता, तो काही त्यांच्या अंतःकरणातला संवाद नाही, अशा शब्दात आमदार शहाजीबापू पाटील यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.